शेतीत तत्त्वज्ञान आहे का हो? जिथे तत्त्वज्ञान अशी जागाच नाही आहे खरं म्हणजे. माझ्याभोवती माझ्याबरोबर जगणाऱ्या सगळ्यांना लागणारे गरजा, उत्तम हवा, उत्तम पाणी, उत्तम अन्न, उत्तम सौख्य मिळण्यासाठी भारतीय परंपरेने सापडताना भारतीय परंपरा सापडले हे निसर्गात आहे. आणि मग त्या निसर्गामध्येच आपण शेती करू शकलो आणि जगा आणि जगू द्या या माध्यमातनं सर्वांचा विकास हा करू शकलो तर आपण समृद्धी आणि आनंदी जीवन जगू शकू. आणि हे जे तत्त्वज्ञान आहे हे तत्त्वज्ञान भारतीय पिढ्यानपिढ्या आपण सांभाळलं आणि मुंगीपासून गांडुळापर्यंत सगळ्यांना सांभाळून आपण उत्तम पद्धतीने जगलो आणि आपल्या ज्या गरजा आहेत त्याच्यासोबत त्या पुरवणाऱ्या सगळ्या घटकांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न आपण केला. त्याचं नाव आहे तत्त्वज्ञान असलेली शेती. आत्ताच्या भाषेत त्याला म्हणू आपण नैसर्गिक शेती. ही करता येणं शक्य आहे आणि शेतामध्ये तत्त्वज्ञान आहेच.